बुलढाणा शहरात गुंडागर्दी बोकाळली. शहरातील जांभरुण रोडवर चाकू भोसकून एकाचा खून. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बुलढाणा जिल्ह्यासह शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारी बोकाळत चालली असून ती थांबायची नाव घेत नाही. पोलीस प्रशासन कमकुवत होत असल्याचे चित्र सध्या जिल्ह्यात दिसत आहे. काल दिनांक 21 सप्टेंबर रोजी बुलढाणा शहरातील ST बस स्थानकाजवळील जांभरुण रोडवरील चौकात रात्रीच्या वेळेला रक्तरंजित थरार घडला. यात शुभम रमेश राऊत, वय 27, या युवकाला सराईत गुन्हेगार असलेल्या ऋषी जवरे यांनी चाकूने भोसकून खून केला. या घटनेने संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार शुभम राजेंद्र राऊत हा शहरातील बोथरा हॉस्पिटलमध्ये MRI सेंटरमध्ये कामाला होता. रविवारी रात्री तो आणि त्याचा मित्र बॉबी गावंडे एका हॉटेलमध्ये जेवण करत होते. त्यावेळी दारूच्या तर नशेत ऋषी जवरे हा हातात चाकू घेऊन तेथे आला. त्याच्या हातातील चाकू पाहून शुभमला वाटले याचा कोणाशी तरी वाद झाला असेल. या भीतीने शुभम त्याला अडवायला गेला, पण दारूच्या तर नशेत आणि भानावर नसलेल्या ऋषीने शुभमच्या छातीत चाकू खुपसला. हे पाहून बॉबी धरायला गेला असता त्यालाही चाकू लागला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या शुभमला जिल्हा रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. या घटनेची माहिती शुभमच्या कुटुंबाला मिळताच त्यांनी रुग्णालयात येऊन हंबरडा फोडला. या घटनेनंतर बुलढाणा पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. सुधीर भंडारे, बुलढाणा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.